MSCIT नव्या युगातील करिअरचे एकमेव प्रवेशद्वार. MSCIT ह्या कोर्सची सुरुवात महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच MKCL तर्फे सन 2001 मध्ये झाली. माहिती तंत्रज्ञानाविषयी साक्षरता निर्माण करणारा MSCIT हा महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध कोर्स आहे. MSCIT ह्या कोर्सने आत्तापर्यंत 1 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचे स्मार्ट युजर बनविले आहे. MSCITचा अभ्यासक्रम MKCL व महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ म्हणजेच MSBTE यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार विकसित केला आहे. सरकारी सेवेतील नोकऱ्यांसाठी MSCIT आवश्यक आहे. इरा म्हणजेच e learning revolution for all या MKCLने विकसित केलेल्या लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीममधून MSCIT course e learning पद्धतीने शिकता येतो. हँड्स ऑन प्रॅक्टिस सेशन्स, शैक्षणिक संवाद, मूल्यमापन आणि परस्पर सहकार्यावर आधारित शिक्षण ही MSCIT कोर्सची वैशिष्ट्ये आहे. IT course हा दोन पर्यायांमध्ये उपलब्ध आहे: IT awareness आणि job readiness. IT awareness: digital skills अवगत करण्यास उत्सुक असे विद्यार्थी, शिक्षक, शासकीय व निमशासकीय अधिकारी, गृहिणी, ज्येष्ठ नागरिक अथवा हौशी व्यक्ती हा कोर्स करतात. जॉब रेडीनेस: जागतिकीकरणाच्या काळात जॉब रेडीनेस आणि स्वयंरोजगार मिळवण्यास उपयुक्त असा हा कोर्स आहे. पहिली नोकरी मिळवणे, स्पर्धा परीक्षांची तयारी करणे, नोकरीतील नवनवीन संधी किंवा अधिक चांगला जॉब शोधणे, नोकरीतील उत्पादकता वाढवणे तसेच फ्रीलान्सिंग सुरू करणे यासाठी हा पर्याय अधिक उपयुक्त ठरतो. MSCIT course 12 आधारस्तंभांवर उभा आहे. कम्प्युटर व smartphone skills, typing skills, दैनंदिन जीवनासाठी digital skills, digital India skills, 21व्या शतकातील study skills, coding skills, MS Office skills, remote working skills, go green, ergonomics, digital etiquettes आणि सायबर सिक्युरिटी स्किल्स. कॉम्प्युटर व स्मार्टफोन स्किल्स यामध्ये माहिती तंत्रज्ञानाच्या विविध संकल्पना, त्यातील विविध शोध व संशोधन याविषयी जागरूकता निर्माण केली जाते. टायपिंग स्किल्स यामध्ये आपण इंग्रजी, हिंदी किंवा मराठी या भाषांमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने बिनचूक टायपिंग करायला शिकतो.
दैनंदिन कामकाजासाठी डिजिटल स्किल्स. यातील मोबाईल ॲप्स व वेबसाईट यांच्या मदतीने आपले दैनंदिन जीवन सुखकर होण्यास मदत मिळते. डिजिटल इंडिया स्किल्स. जबाबदार नागरिक होण्यासाठी तसेच शासकीय नोकरी किंवा शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी याचा फायदा होतो. 21व्या शतकातील स्टडी स्किल्स. 21व्या शतकातील अभ्यास पद्धती आत्मसात करून आपणास आजीवन फायदे मिळवता येतात. कोडिंग स्किल्स. प्रोग्रॅमिंग क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोडिंग स्किल्स आत्मसात करणे उपयुक्त ठरते. MS office skills. नोकरीच्या ठिकाणी ऑफिस ऑटोमेशन टूल्सचे ज्ञान मिळवून आपण प्रभावीपणे आणि स्मार्टली काम करू शकतो. Remote working skills. Remote work कामाची लवचिकता आणखी वाढवतात. गो ग्रीन. कॉम्प्युटरचा पर्यावरणपूरक वापर कसा करावा याविषयीचे नॉर्म्स समजतात. अर्गोनॉमिक्स. आरोग्यपूरक योग्य पद्धतीने कॉम्प्युटरचा वापर कसा करावा हे सांगितले आहे. डिजिटल एटिकेट्स. सायबर वर्ल्डमधील शिष्टाचाराचे महत्त्व सांगितले आहे. सायबर सिक्युरिटी स्किल्स. सायबर वर्ल्डमधील धोके व त्यापासून सुरक्षितता राखण्याकरिता बेस्ट प्रॅक्टिसेस याविषयी माहिती आहे. MSCIT कोर्सचा अभ्यासक्रम. कॉम्प्युटर व स्मार्टफोनची ओळख, कॉम्प्युटर टायपिंग व voice typing, Windows 10, internet, MS Office, Word, Excel, PowerPoint, Outlook, Gmail, Office 365, G Suite, 50 mobile apps, coding. चौथ्या औद्योगिक क्रांतीची ओळख. चौथ्या औद्योगिक क्रांतीमुळे माणसाच्या जीवनशैली आणि राहणीमानात अनेक बदल झाले. यामध्ये big data, machine learning, artificial intelligence, robotics, augmented reality, virtual reality, internet of things, 3D printing या गोष्टींचा समावेश होतो. MSCITचा संपूर्ण अभ्यासक्रम 2 महिन्याच्या कालावधीत पूर्ण होतो. हा कोर्स मराठी, इंग्लिश व हिंदी या भाषांमध्ये उपलब्ध आहे. MSCIT कोर्सचे ॲप्लिकेशन फॉर्म नजीकच्या अधिकृत MSCIT केंद्रावर उपलब्ध होतील. फॉर्म आणि फी भरल्यानंतर विद्यार्थ्याला लर्नर ID आणि पासवर्ड मिळेल. या ID आणि पासवर्डच्या सहाय्याने इरा ई लर्निंग प्रणालीमधून कोर्स ॲक्सेस करता येईल. तसेच विद्यार्थ्याला सचित्र व माहितीपूर्ण पुस्तक देण्यात येईल. कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना MSBTE तर्फे फायनल सर्टिफिकेट दिले जाईल. चला तर मग आजच MSCIT करूया. अधिक माहितीसाठी www.mkcl.org/join या वेबसाईटला भेट द्या किंवा नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क.
नव्या युगातील करिअरचं एकमेव प्रवेशद्वार MSCIT.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स.
10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल बॅच.
MSCIT प्रवेशासाठी आजच संपर्क साधा. DAK computers, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, T point, Sengaon, Hingoli. संपर्क 7507766931.